दरम्यान Ravindra Dhangekar आणि Murlidhar Mohol यांच्यावरील आरोप प्रत्यारोपाचा सामना काही संपायचं नाव घेत नाहीये. मोहोळ यांच्यावर अॅट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल आहे असा आरोप Ravindra Dhangekar केलाय. मोहोळ यांनी प्रेस आणि पुणेकरांची फसवणूक केली असा टोला धंगेकरांनी लगावला आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, हा नवीन आरोप आता धंगेकरांनी केला, काय अधिक माहिती?
दीपाली, खरं तर आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय की Ravindra Dhangekar जे माजी आमदार आहेत ते जैन बोर्डिंग प्रकरणात सातत्याने केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावरती सातत्याने टीका टिप्पणी करत आहेत आणि आरोप देखील करत आहे. आतापर्यंत खरं तर त्यांनी कुठले ठोस असे पुरावे दिलेले नाहीत, तरी पण काल जेव्हा रात्री त्यांनी एक ट्विट केलेलं आहे त्यांच्या एक्स समाज माध्यमावरती, तर तेव्हा त्यांनी असं म्हटलेलं आहे की Murlidhar Mohol यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत, ते फक्त साळसूतपणाचा आव आणतायत. आणि खरं तर त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा, गंभीर गुन्हा हा त्यांच्यावरती दाखल आहे. त्या ट्विट सोबत त्यांनी काही पुरावे म्हणजे इलेक्शनच्या ॲफिडेव्हिट मधले काही पानाची कॉपी देखील त्यांनी तिथे जोडलेली आहे. आणि त्यासोबतच त्यांनी असं म्हटले की मला माहित आहे की राजकारण्यांवरती गुन्हे दाखल असतात, ते काही आंदोलनातले असतात, काही मुद्दाम केलेले असतात, परंतु अॅट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा हा दाखल आहे, त्यामुळे त्यांनी त्यासोबतचे पुरावे देखील जोडलेले आहे. आणि बदनामी करण्यासाठी केवळ ते 13 केसेस आहेत त्यांच्यावरती, म्हणजे Ravindra Dhangekar 13 केसेस आहेत, हे फक्त बदनामी करण्यासाठी ते करत आहेत आणि त्यासोबतच ते माध्यमांची आणि पुणेकरांची फसवणूक ही करत आहे. तर आता दीपाली, आपण बघतोय की सातत्याने टीका टिप्पणी जी होत आहे त्या पार्श्वभूमीवरती काल Murlidhar Mohol यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. तर आता धंगेकरांवरती महायुतीचे नेते म्हणून काही कारवाई होईल का, शिंदे गट काही कारवाई करेल का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान Ravindra Dhangekar काय ट्विट केलंय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अतिशय सुसंस्कृत आणि सरळ मार्गी वाटणारे Murlidhar Mohol हे कशा पद्धतीनं खोटं बोलतायत याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. माध्यमांशी बोलताना त्यांनी सरळ सांगितले की त्यांच्यावर एकही गुन्हा नाही. मी या ट्विट सोबत आपल्याला त्यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिट मधील पानांची कॉपी जोडतोय. अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा देखील Murlidhar Mohol यांच्यावर दाखल आहे, मला माहित आहे. राजकीय कार्यकर्ता म्हटलं की गुन्हे असतात, काही हेतू पुरस्पर केलेले असतात, काही आंदोलनातले असतात. प्रेसची आणि सामान्य पुणेकरांची फसवणूक मोहोळ यांनी केली आहे. हे एका केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदाराला अशोभनीय आहे असं ट्विट धंगेकरांनी केलं आहे.